नमस्कार, आपण पाहत आहे One Day News, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
Sillod तालुक्यातील डोंगरगाव येथे Kusthi Aakhada शेवटच्या कुस्तीचा थरार. सिल्लोड तालुक्यातील डोंगरगाव येथे सालाबादप्रमाणे गैबान शावाली उर्स निमित्त भरविण्यात येणारा Aakhada यावर्षी दिनांक 5 सप्टेंबर ते 6 सप्टेंबर 2 दिवस भरवण्यात आला. या आखाड्यामध्ये 1 रुपयापासून ते 31 हजारापर्यंतची बक्षिसे ठेवण्यात आली होती. या डोंगरगावच्या आखाड्यामध्ये कुस्तीपटू महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येत असतात. कोल्हापूर, मालेगाव, पाटोदा, वाशिम, जालना, जळगाव, परभणी, नांदेड, वर्धा पूर्ण महाराष्ट्रातून पैलवानांना आमंत्रित केले जाते. विशेष म्हणजे या आखाड्यामध्ये सर्व कुस्तीपटूंना Kusthi खेळण्याची संधी दिली जाते. या आखाड्याचे आयोजक 70 पैलवान काट्याची टक्कर होईल अशी जोडी लावतात. हा Aakhada Dangal पाहण्यासाठी Kusthi शौकीन दर्शक हजारोच्या संख्येने येतात. या आखाड्यामध्ये शेवटच्या कुस्तीचा थरार अंबडचा जगदीश वर्सेस कोल्हापूरचा उमेश चव्हाण या मल्लांचा चुरशीचा सामना पाहण्यास मिळाला.
आमच्या या आखाड्याच्या आमचे गैबांचे बाबा उरूस निमित्ताने हे Aakhada होत आहे आणि ज्या बाहेर गावून जे आमचे मेहमान, आमचे पैलवान आणि त्यांचे सोबत त्यांचे परीक्षक जे आलेले आहेत, त्या सर्वांचा आम्ही डोंगरगावकडून सर्वांचा अभिवादन, त्यांचे सन्मान करते, सत्कार करते आणि सर्वांना विनंती करते, आपल्या आपल्या जागेवर बसून घ्या. अजून Aakhada खूप काही बाकी आहे आणि आम्ही या गावा सगळ्या गावांना एकदा परत सांगतो की तुम्ही आपल्या आपल्या जागेवर बसा आणि कोणी मध्ये येऊ नका. हे भैया, मध्ये येऊ नका. सगळे लोक आपल्या आपल्या जागेवर बसा, शांततेने बसा आणि या आमची चांगली करून आमची करून थोडं थोडं मागे सरका. हो भैया, थोडं थोडं पीछे सरको.
One Day News.
One Day News को देखो रे, चैनल में देखो One Day News को भी. उधर हो ना, तो यहाँ कैसे आएगा तो बीच में फिर बोलता मेरे को न्यूज में आता नहीं हूँ मैं.
अपने अपनी जगहों पे बैठे और 2 दिन Aakhada करना किसी की बस की बात नहीं है, लेकिन ये हमारी डोंगरगांव की पंच कमेटी ने एक बार फिर से बता दिया है कि ये डोंगरगांव की जो
हा Aakhada Kusthi Dangal पाहण्यासाठी छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद जिल्ह्याचे पालकमंत्री अब्दुल सत्तार साहेब यांचे चिरंजीव अब्दुल समीर यांनी हजेरी लावली. फटाक्यांची आतषबाजी करत कमिटीकडून त्यांचे भव्य स्वागत करण्यात आले. यावेळी सिल्लोड तालुक्याचे उपनगराध्यक्ष अब्दुल समीर यांनी सर्व कुस्तीपटूंना शुभेच्छा दिल्या व येणाऱ्या वर्षी डोंगरगाव आखाड्यासाठी 5 लाख रुपये देण्याची घोषणा केली.
आने वाले साल में जो कुश्तियों का प्रोग्राम होगा उसमें अपने राज्य के कैबिनेट मंत्री और संभाजीनगर जिले के पालक मंत्री अब्दुल सत्तार साहब की तरफ से 5 लाख रुपए हम देंगे और बहुत बेहतरीन प्रोग्राम यहाँ पर आयोजित.
यावेळी उपस्थित सिल्लोड तालुक्याचे उपनगराध्यक्ष अब्दुल समीर, नंदकिशोर सहारे, सिद्धू अग्रवाल, मनोज जवर, मारुती पाटील वराडे, अंकुश पाटील सरपंच, डोंगरगावचे सरपंच निजाम पठाण, उपसरपंच अनवर शेठ, ग्रामपंचायत सदस्य जमील देशमुख, आखाड्याचे अध्यक्ष साहेबचाचा, उपाध्यक्ष संतोष सागरे, सचिव सत्तार पैलवान, ग्रामपंचायत सदस्य फारुख मेकॅनिक, माजी तंटामुक्ती अध्यक्ष बुरहान पठाण, सामाजिक कार्यकर्ते सरदार पठाण जमादार, ग्रामपंचायत सदस्य रिजवान पठाण, सामाजिक कार्यकर्ते वकील पठाण, बिलाल पठाण, नसीब पठाण ड्रायव्हर, इम्रान देशमुख, अख्तर पठाण, मुख्तार पठाण कॉन्ट्रॅक्टर, मुश्ताक पठाण, अहमद पठाण, निसार पठाण, कदीर पठाण चाचा, वंचित बहुजन आघाडीचे उपाध्यक्ष मुश्ताक पठाण, One Day News संपादक फकीरचंद तांबे, सामाजिक कार्यकर्ते हरुण पठाण दादा, सामाजिक कार्यकर्ते जावेद पठाण, पैलवान निसार शाह, सलीम शाह, आसिफ देशमुख, सलीम पठाण, पैलवान मुन्ना पठाण, शाकीर पठाण, रफीक पठाण, अमोल सरोदे, दीपक सागरे, अशोक सूर्यवंशी, शाबीर पठाण, हन्नान पठाण, संजय मगरे, कृष्णा सूर्यवंशी, प्रभू सूर्यवंशी, शकील पठाण बाबा, रफीक पठाण ट्रकवाले, तौफिक पठाण, रिजवान शाह पैलवान, कलीम शाह पैलवान, अरमान पठाण पैलवान आदींची व गावकऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
इसका मेहमान हमारे झारखंड का सेहत काम है, बम्बई जाना है इनको. कधी नाव और मेहमान कधी का इंतजार में और ये एक नंबर कुस्ती. पीछे से ही आखाड़ा देख लेने देंगे.
और जगदीश से फिर से हो गए जगदीश.
सरोदे.
मराठी में इसे Shevat Kusthi बोलते हैं. और हमारे दोस्त सुनेंगे लाडू, जो कि शेवट Kusthi मराठी में थोड़ी कॉमेडी करेंगे, जो कि अखाड़े के उपाध्यक्ष है लाडू साहब.
धन्यवाद कमिटीच्या या ठिकाणी.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आणि अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.